सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी मोठ्या प्रमाणात पार्ट्यांचं आयोजन केलं जातं. यात मद्यपी पेगवर पेग रिचवतात, तर काही नवखे एखादा दुसरा पेग घेत असतात. रात्री उशिरापर्यंत सुरू असणाऱ्या या पार्ट्यांमुळे अनेक जणांना हँगओव्हर होत असतो, त्यामुळे त्यांच्यावरती कायद्याचा बडगाही उगारला जातो. तर मावळत्या वर्षाला निरोप देण्यासाठी तळीरामांनो अशी उतरवा तुमची झिंग. नमस्कार, मी ललना थोरात आणि आजचा विषय आहे अशी उतरवा झिंग. हल्ली आपल्याकडे मद्यप्राशन करणं ही प्रथा म्हणा किंवा सोशलायझेशन झालं आहे. त्यामुळे कधीतरी क्षमतेपेक्षा अधिक मद्यप्राशन केलं जात आहे, त्याचा परिणाम आपल्या शरीरावर दिसून येतो. हँगओव्हरमुळे अनेकांचा तोल जातो, डोकेदुखी, मळमळणे, उलटी असे प्रकार होत असतात. त्यातच नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सुट्टी नसल्याने कामावर जाताना मद्याचा प्रभाव हा कायम असतो आणि याचा त्रास अनेकांना होत असतो. अशा वेळेस काय करावं आणि काय नाही असा प्रश्न पडतो. काही जण लिंबू पाणी घेतात तर काही मंडळी ब्लॅक टी घेतात, ज्यामुळे हँगओव्हरचा प्रभाव कमी होत असतो. असं म्हटलं जातं, एका संशोधनानुसार ब्लॅक कॉफी ही हँगओव्हर कमी करण्यासाठी सर्वाधिक परिणामकारक असल्याचं निदर्शनास आलं आहे. त्याप्रमाणेच कोमट पाणी देखील प्यायल्यामुळे सुद्धा हँगओव्हर हा कमी होत असतो. दर्शक हो, नवीन वर्षाचं स्वागत करताना आपल्या मनावर ताबा ठेवा. आपला जीव आणि आपण स्वतःही आपल्या परिवारासाठी महत्वाचे आहोत, त्यामुळे अतिरेक करू नका. Do not drink and drive हे लक्षात ठेवा. तसंच नवीन वर्षाचं स्वागत झिंगत करण्यापेक्षा एखाद्या चांगल्या संकल्पनेने सुरू करा, अशी Sagar डिजिटलच्या सर्व दर्शकांना विनंती आहे.